Let's play. पहिलाच बॉल वेस्ट हाईट थोडासा मॅटर करेल का? मात्र पंचांनी सांगितलं हा डॉट बॉल आहे आणि पहिला बॉल उसळी घेणारा बॉल, घातक डिलिव्हरी, स्मॉलर डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं ना तर धावसंख्येमध्ये कोणतीही भर पडली नाहीये. स्ट्राईक एंड वरती असलेले सतीश यांच्या अगेन्स्ट यावेळी मात्र टॅप केलाय ऑन साईडला, शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी झडप मारत असताना एक धाव अंकित केले गेले, ऑन the mark झालाय. एकेरी धावेने श्री गणेशा केला गेलाय. वाटेवरचा प्रवास हा जो आहे ना तो सुरू करण्यामध्ये यश मिळवलाय टीम श्री क्षेत्र नित्रळ आणि केळवली या टीमला आपण पाहतोय. केळवली अशी टीम आपण पाहतोय. स्ट्राईक एंड वरती आता मात्र असतील ते नितीन. यावेळी मात्र ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न राहिलाय आणि पहा इथे एक धाव घेतली गेली आहे.
हो निलेश सर, हे नितीन म्हणजे हिरो ना?
नाही, ते फिल्डिंग मध्ये येते.
अहो ती शाहूवाडी टीम आहे.
नित्रळ फिल्डिंग करते ना, शाहूवाडी बॅटिंग करते ना,
नाही,
त्यांचीच बॅटिंग आहे, नित्रळची बॅटिंग आहे का?
नित्रळचा तो नितीन म्हणजे हिरो आहे ना?
हा हा, नितीन वांगडे.
नितीन वांगडे आपण स्ट्राईक एंड वरती पाहतोय, एक मोठा फलंदाज राहिलाय. मात्र यावेळी पहा इथे आपण पाहतोय सतीश, मला वाटतं यावेळी स्ट्राईक एंड वरती आहेत का नाही, नितीन आहेत. नितीन यांना मात्र हिरो या नावाने ओळखलं जातं. एक जबरदस्त बॅटर आहेत आणि उरमोडी विभागामधून आयकॉनिक खेळाडू, या खेळाडूकडे नजरा वळवल्या जातात. चर्चा होईल नितीन या नावाची. नितीन वांगडे त्यांच्या अगेन्स्ट मात्र हा शाहूवाडीचा पठ्ठ्या नाव आहे किरण, याची देखील कमी दहशत नाहीये, दहशत दोन्ही बाजूला आहे. मात्र यावेळी भन्नाट वेग किरण यांनी मात्र आपल्या जादुई गोलंदाजीचा नमुना सातत्याने दाखवलाय. व्हेरिएशन हे पाहायला मिळालंय आणि अनेक वेळा पाहायला मिळालं ना, वेगवेगळ्या टप्प्यावरती ज्यावेळी तुम्ही गोलंदाजी करत असताना त्याच वेळी मात्र तुम्हाला एक ॲक्युरसी मिळत असते आणि ती मिळवली आहे गोलंदाज किरण यांनी. पाच बॉलच्या पाठीमागे खर्च केले फक्त दोन. शेवटचा बॉल स्ट्राईकला नितीन, स्विच हिट करण्याचा प्रयत्न इथे मिसजज केलाय आणि दरम्यान मात्र डॉट बॉल येईल का, तर पंचांनी सांगितले हा बॉल असेल तो वाईट. कल्पना पलीकडचं क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता फलंदाजाच्या माध्यमातून, सरळ बॅटने रन येत नाहीयेत, मात्र यावेळी काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न केला गेला होता, दरम्यान मात्र मिळाली आहे ती वाईटची एक धाव. तीन धावा धाव फलकावरती, अंतिमचा बॉल, शेवटचा बॉल. हो हो यावेळी पद्धत आली, त्याचा उपयोग करून खेळण्याचा प्रयत्न होता, मिस टाइम झालाय, दरम्यान मात्र डॉट बॉल. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय आणि पहिल्या षटकाच्या पाठीमागे धावफलकावरती अंकित केल्या गेल्या त्या तीन धावा. पहा मित्रांनो, असं म्हटलं जातं ना की आयुष्यामध्ये तुमच्या जागेचं फार महत्व आहे. याच्यासाठी उदाहरण जर द्यायचं झालं तर असं म्हटलं जातं ना की साप जर तुम्हाला रस्त्यात सापडला तर तुम्ही त्याच्यावरती दगडा मारून त्याला ठेचता, मात्र तो साप जर तुम्हाला शंकराच्या पिंडीवरती दिसला तर त्याची पूजा करता. म्हणून आयुष्यामध्ये तुमचं स्थान फार महत्वाचं आहे. इथे या मॅचमध्ये, या स्पर्धेमध्ये जर तुमचं स्थान तुम्हाला बनवायचं असेल ना तर प्रयत्न करावे लागतील आणि ते स्थान तुम्हाला बनवावं लागेल आणि प्रयत्नवादी व्हावं लागेल. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र दुसरं षटक हाताळण्यासाठी आपण पाहिलं ना तर Ameni संघाकडून खेळत असताना गोलंदाजीच्या ट्रॅकवरती हा खेळाडू येईल, नाव आहे राजेश. राजू या नावाने प्रख्यात आहेत. Ameni या टीमकडून अनेक वर्ष या खेळाडूने खेळ केलाय. मात्र यावेळी राऊंड विकेटने स्ट्राईक एंड वरती आहेत ते फलंदाज सतीश. खोलवरचा बॉल ऑन साईडला खेळला, हलक्या हाताने सॉफ्ट हँडेड फटका आहे. काऊ कॉर्नर मध्ये या ठिकाणी आपण पाहिलं तर थोडंसं मिसफिल्ड होत आहे, मात्र थ्रो या ठिकाणी पहा इथे रॉंग एंड वरती थोडासा वाईडिश पाहायला मिळाला आणि मिळाली ती दोन धाव. एस सी टीज इथे आपण पाहिले ना तर भगवान कांबळे यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळाले होते आणि दरम्यान मात्र मिस जज झाला क्षेत्ररक्षकाकडून. आपण पाहिलं तर मनोज आपल्याला पाहायला मिळाले होते. नक्की चर्चा होईल माही यांची, का होऊ नये. गोलंदाज पुन्हा एकदा ट्रॅकवरून निघालेत. हो, यावेळी पुन्हा एकदा ऑन साईडला शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहेत ते येईपर्यंत मात्र वाईडिश काऊ कॉर्नर मधून क्षेत्ररक्षक आले, त्यांनी कॅरी केला, फेकी केला, दरम्यान मात्र घेतली गेली होती एक एक धावेने मात्र धाव संख्या पाच या आकड्यावरती जाऊन पोहोचले. एक पूर्णांक दोन बॉलचा खेळ संपलाय. स्ट्राईकला आता पुन्हा एकदा नितीन वांगडे हिरो. हो, यावेळी स्विंग आणि मिस, डॉट बॉल. इथे हिरो यांना म्हणावं तसं रेंज मिळत नाही आणि त्यांचे मोठे प्रहार अनेक वेळा आम्ही पाहिलेत. उरमोडी या विभागामध्ये ज्या ज्यावेळी समालोचन करण्यासाठी गेलो त्या त्यावेळी इम्प्रेस केलंय नितीन वांगडे यांनी, मात्र आज तो म्हणावा तसा खेळ होत नाही, रेंजमध्ये येत नाही. प्रॅक्टिस मॅन बी परफेक्ट असं म्हटलं आता आणि यावेळी मात्र थोडासा कमतरता पाहायला मिळाली आहे. Yes, that one is the biggie. कमालीचा फटका मैदानाच्या आतमध्ये. राव नितीन वांगडे सांगतात, अरे वाईट वेळ ही कधीच नसते, वाईट वेळ ही कधीच नसते. जीवनात अशी पण वेळ येते की माणूस कितीही खरा आणि चांगला वागला तरी कोणत्या ना कोणत्या तरी कारणाने त्याला मनाच्या विरुद्ध वागावं लागतं. मात्र इथे मनाच्या सोबतीने खेळत असताना मनाला देणारा मुराद आलाय तो षटकार आणि षटकाराने मात्र धावसंख्या वाढली आहे. कमालीचा फटका, ऍक्शन रिप्ले देखील पाहायला मिळाला आणि पहा ऍक्शन रिप्ले मध्ये सुंदर फटका टोलवला. धावसंख्या बारा या आकड्यावरती. नितीन वांगडे पुन्हा एकदा सज्ज झालेत. आता मात्र सेट ऑन फायर अटॅक केला गेलाय. त्याने सरळ सांगितलंय, अरे सुख हा साधा शब्द आहे आणि त्याच्या पाठीमागे आयुष्यभर धावावं लागतं, पळावं लागतं, ते पळता आहेत. पहा ऍक्शन रिप्ले पाहायला मिळेल, कमालीची ऍक्शन रिप्ले. पहा फुल टॉस बॉल, खोलवर पद्धतीचा बॉल आणि त्याच्यावरती बॅटचा बॅकलिप फार सुंदर पाहायला मिळाला आणि चेंडू मात्र सरळ सीमारेषे पार ठोकला. ठोकला ना तो सहा धावांसाठी षटकार आणि यातून पुढे सहाचा पाडा पाठ करण्यामध्ये यश लावलंय. आता पहा तिसरा षटकार येईल का? हो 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 यावेळी लेग ग्लान्स मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालाय. ग्लान्स करण्याचा प्रयत्न, एक धाव तर घेतली गेली आहे, दुसरीचा प्रयत्न इथे नक्कीच थांबवलाय. एक धाव अंकित केली आहे. एका धावेने धावसंख्या एकोणीस या आकड्यावरती दोन षटकांच्या पाठीमागे नितीन वांगडे आता मात्र नऊ बॉलच्या पाठीमागे चौदा धावा खेळताना पाहायला मिळाले. तर सतीश यांनी तीन बॉल फेस केले, चार धावा त्यांनी बनवल्यात आणि अतिशय महत्वाची मॅच असेल पुढील होणारी मॅच. आणि पुढील होणाऱ्या मॅचचा आपण टॉस करणार आहोत. त्या दोन्ही टीमला मात्र आम्ही या ठिकाणी कॉलिंग करू.
अरुण, पुढची मॅच कोणाची आहे?
विचारू का मी त्यांना?
वरची मॅच सेमी फायनल.
प्रेम भाऊ कोणाची खेळवताय?
ऐका ना, ऐका ना, खालची एक होऊ द्या, होऊन जाऊ द्या. हा हो, खालची होऊन जाऊ द्या एक आणि मग नंतर खेळवा, म्हणजे खाली एक गॅप मिळेल त्यांना. नाहीतर मग सगळ्यात बेस्ट काय माहिती आहे का, सेमीफायनल लास्टला सगळ्यात खेळवा. आणि नको ना,
नको नको, तसं नका करू, त्यांना थांबायला वेळ लागेल, एक संघ मोकळा होऊन जाईल.
मग काय एक मॅच घेता का ह्याच्या नंतरची मॅच घेता असं मग घ्या जसं तुमच्या हिशोबाने.
हॅलो, येऊ
नवीन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये आकाश आलेत आणि एकवीस धावा या धावफलकावरती जरूर लगावल्या गेल्यात. आकाश आपण पाहिलं ना तर शाहूवाडी तालुक्याकडून खेळत असताना पाहायला मिळालेत. स्ट्राईक एंड वरती आता मात्र आपण पाहतोय नितीन वांगडे, एक आघाडीचा फलंदाज, आक्रमक फलंदाज याच्याकडे नजरा वळवल्या जातील. यावेळी मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, थोडेसे शफल झाले होते ऑफस्टिक वरती, मात्र तिथून मात्र गोलंदाजाने चेंज ऑफ पेस केला. व्हेरिएशन आहे या गोलंदाजाकडे. शेवटच्या क्षणी बॉल हाताळण्याची जी कला आहे ना ती फार सुंदर राहिली आहे गोलंदाजीच्या ट्रॅकवरती असताना आकाश. मात्र नितीन वांगडे यांनी आतापर्यंत दोन मोठे प्रहार नक्कीच केले आहेत. इथून पुढे उर्वरित चार बॉल आणि चार बॉलवरती जर चार षटकार आले ना तर टार्गेट वेल सेट होऊ शकतं. आतापर्यंत एकवीस धावा लगावल्यात, पंचेचाळीस पन्नासच्या आसपास जाणं फार गरजेचं आहे. आपण पाहिलं तर श्री क्षेत्र नित्रळ आणि केळवली या टीमच्या माध्यमातून हो, यावेळी मात्र बिगी हिट करण्याचा प्रयत्न केला गेला. यस it is, चेंडू चाललाय sir deepish backward square leg boundary लाईनच्या बाहेर. आलाय ना तो नितीन वांगडे हिरो यांच्या बॅट मधून अफलातून गगनभेदी षटकार. सहा धावा ऍक्शन रिप्ले मध्ये पाहायला मिळालं. जागा बनवली आहे आणि त्यानंतर मात्र जो त्यांचा आडव्या बॅटने खेळण्याचा ट्रेडमार्क शॉट पाहायला मिळाला. ही ओळख राहिली आहे नितीन वांगडे यांची, नेहमीच पाहायला मिळाली आहे, जिथे क्रॉस बॅटने कमालीचे फटके त्यांनी अनेक वेळा खेळले आहेत. त्याचबरोबर टेनिस क्रिकेटमधला एक बुलंद आवाज भोर तालुक्याला बिलॉंग करत असताना अनेक स्पर्धा ज्यांच्या समवेत केल्या ते निती कुमार भोर यांचं आगमन या व्यासपीठावरती झालंय. त्यांचं हार्दिक स्वागत आहे. हो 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 अनदर टाइम. यावेळी मात्र क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, एक धाव तर घेतली आहे आणि नक्की चर्चा होईल. अरुण दादा आमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहेत की यस, आमच्या मॉर्निंग स्टारचे मेंबर देखील आहेत कुमार भोर आणि आज मात्र यस अरुण दादा थोडेसे नाराज होत आहेत. त्यांचं कॉलिंग आहे की फार लवकर आलेत ते. यस, इथून पुढे मात्र सूत्रसंचालनामध्ये देखील त्यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळेल, यामध्ये दुमत नाहीये. नितीन वांगडे यांनी मात्र स्कोर अप केलाय. आता मात्र एकोणतीस धावा, शेवटचे दोन बॉल, मोठे दोन प्रहार. Well target will be set. Yes it is, that's the biggie. सीमारेषे पार नितीन वांगडे यांचा वार केलाय तो प्रतिहल्ला. चेंडू सीमारेषे पार आला ना तो षटकार. या षटकाराने मात्र धाव संख्या सरळ जाऊन पोहोचली आहे पस्तीसच्या आघारामध्ये, थर्टी फाय. नितीन वांगडे हे नाव आपल्याला पाहायला मिळालंय. कमालीचा त्यांचा बॅकलिफ्ट, ही कमालीची त्यांची नजाकत नेहमीच प्रेमात टाकणारी राहिलेली आहे. आम्ही जिथे पाहिलं ना तर अजितदादा जाधव यांच्या नावाचा नामोल्लेख आम्ही या ठिकाणी करू का करू नये. त्यांच्या तालमीमधला हा खेळाडू नितीन. हो हो यावेळी मात्र outside the off stump white बॉलचं calling आलाय आणि मैदानाच्या आतमध्ये आता मात्र धावसंख्या थर्टी सिक्स. असं म्हटलं आता ना की जीत हासिल करनी है तो काबिलियत बढ़ाई है. अरे जीत हासिल करनी है तो काबिलियत बढ़ाई है, किस्मत हर किसी पर मेहरबान नहीं होती. इथे लढावं लागेल, इथे तुमच्या लक फॅक्टर इम्पॅक्ट करणार नाहीये तर मेहनत हा चार अक्षरी शब्द. अनदर टाइम पहा इथे या पठ्ठ्याने सांगितलं, अरे वक्त के सामने झुका नहीं जाता, बस वक्त से सीखा जाता है. त्याने या अगोदरच्या या अगोदरच्या ओव्हरमध्ये स्ट्रगल केला आणि आता मात्र पंधरा बॉल छत्तीसची एक विध्वंसक खेळी करत असताना टार्गेट सेट केलंय सरळ फोर्टी टू वरती, म्हणजे येणाऱ्या अठरा बॉल मध्ये तुम्हाला बनवायचे आहेत त्या त्रेचाळीस. आपण पाहू शकतो ऍक्शन रिप्ले मध्ये हा ट्रेडमार्क शॉट आहे या फलंदाजाचा आणि तेच खेळताना आपल्याला पाहायला मिळालंय. आणि आपण पाहिलं ना तर ट्वेंटी टू यार्ड या वाहिनीच्या माध्यमातून टेलिकास्ट देखील समीप केलं गेलंय.
नितीन वांगडे यांचा संपूर्ण लेखाजोखा आपल्याला त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला, जिथे पंधरा बॉलच्या पाठीमागे त्यांनी बनवल्या आता छत्तीस धावा. ज्याच दरम्यान मात्र आपण पाहिलं ना तर जवळजवळ पाच षटकार ठोकले, छत्तीस हायेस्ट स्कोर राहिलाय, दोनशे चाळीसचा स्ट्राईक रेट आणि कोणताही चौकार त्यांनी लावला नाही या इनिंगमध्ये. ही जमेची बाजू राहिली आहे. चला पुढील होणाऱ्या मॅचच्या आपण टॉसकडे जातोय, जी मॅच होणार आहे एक हाय व्होल्टेज मुकाबला, सेमीफायनल क्रमांक एक टीम असेल. एका बाजूला संघ आहे एन डी सी सी सोनाट आणि त्यांच्या समेत त्यांच्या सोबत खेळेल संघ यंगस्टार कुरोशी आणि त्यांच्या अगेन्स्ट संघ असेल फुपिरे, त्यांच्यासोबत खेळेल तो कुसाईवाडी. या दोन्ही टीमच्या कॅप्टनला आम्ही कॉलिंग करतोय की आपण या या मॅचचा केला जाईल तो टॉस आणि आवाजामध्ये करूया बदल. हा टॉस घेण्यासाठी आम्ही आमंत्रित करतोय निलेश मर्डेकर यांच्या वाणीमधून जाऊया टॉस बॉक्समध्ये, जिथे मान्यवर देखील उपलब्ध होतील.
विकास दादा कंग यांच्या शुभहस्ते आपण टॉस करत आहोत. त्यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आपण विकास भाई कंग यांच्या शुभहस्ते आपण टॉस करत आहोत. आणि हा टॉस आहे सेमीफायनलचा. हा सेमीफायनलचा पहिला सामना आहे. जो संघ जिंकेल ना तो बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होईल आणि त्यासाठी हा टॉस आहे. एका बाजूला के एस के महाबळेश्वरचे दोन संघ आहेत, सोनाट आणि कुरोशी, तर एका बाजूला दोन संघ आहेत बत्तीस शिराळातील फुफेरे कोसाईवाडी. या दोन संघांमध्ये लढत आहे आणि या लढतीचा आपण टॉस करूया. सेमीफायनल क्रमांक एक, नाणेफेकीचा कौल कोण मागणार? एका बाजूला स्वप्नील शिंदे तर एका बाजूला संदीप गायकवाड यांच्यामध्ये होते नाणेफेकीचा कौल आणि सोनाट कुरोशी टीम नाणेफेकीचा कौलचा आवाज देणार. आपण कॉइन स्पिन करूया. कॉइन स्पिन केलाय आणि टॉस जिंकलाय टीम कुसाईवाडी आणि फुफेरे या टीमने टॉस जिंकलाय. संदीप, तुम्ही टॉस जिंकताय, काय घेताय?
प्रथम गोलंदाजी घेईल.
गोलंदाजी करताय. किंबहुना या हंगामातली शेवटची स्पर्धा असू शकते जी दोन गाव एक या संकल्पनेतून आहे. शेवट गोड करण्याचा प्रयत्न होईल.
हो, नक्कीच शेवट गोड करायला बघेल. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटची टुर्नामेंट खूप चांगलं आयोजन केलं आहे अरुण दादांनी आणि टीम मॉर्निंग ग्रुपचे. आता आम्ही त्यांच्याबरोबर असतोच रोज खेळायला, सुधाकर दादा वगैरे. चांगली आयोजन आहे आणि आम्ही नक्कीच शेवट गोड करायचा प्रयत्न करेन.
स्वप्नील, मी तुमच्याकडे येईन कारण तुमचाही संघ ज्या प्रकारे खेळलाय, पाठीमागचा सामना तुम्ही फार चांगल्या प्रकारे जिंकलात. या मॅच मध्ये कशा प्रकारची रूपरेषा आखताय?
या मॅचमध्ये आम्ही कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास धावा करण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच जर ट्रॉफी घेऊन येण्याचा प्रयत्न करू.
स्वप्नील, तुम्ही या अगोदर देखील दोन गाव एक या संकल्पनेतून तुमचा संघ अनेक वेळा खेळलेला आहे, परंतु किंबहुना ही शेवटची स्पर्धा असू शकते दोन गाव एक या संकल्पनेतून. तुमचाही प्रयत्न होईल शेवट गोड करण्याचा.
हो नक्कीच, कारण की सोनाटसोबत आम्ही मागे पण खेळलो होतो, पण तेव्हा आम्ही थर्ड राऊंड हारलो होतो. पण आता नक्कीच प्रयत्न करेन की आम्ही प्राईज घेऊन येऊ.
अधिकचा वेळ घेणार नाही, तुम्हाला मॅचसाठी शुभेच्छा आणि टीम कुसाईवाडी फुफेरे याही टीमला मॅचसाठी शुभेच्छा. टॉस झालाय आणि टॉस जिंकलेला आहे. बत्तीस शहरातील दोन संघांनी किंबहुना फुफेरे कुसाईवाडी या टीमने टॉस जिंकलाय आणि एका बाजूला आता टीम सोनाट आणि कोरोशी या टीमला बॅटिंगसाठी आमंत्रित केलेलं आहे. अशी नाणेफेकीच्या कौलची माहिती आहे. वळूया कॉमेंट्री बॉक्समध्ये आणि या सामन्याचं धावतं वार्तांकन ऐकूया मराठी भाषेतला एक भारदस्त आवाज शैलेश जाधव सरांचा.
Thank you so much मित्रांनो. आता मात्र मॅच हाय व्होल्टेज होणार यामध्ये दुमत नाहीये, कारण की काटे की टक्कर. त्याचबरोबर डांगरेघर गावचे एक जबरदस्त असे व्यक्तिमत्व आणि ग्रेट समालोचक विनोदजी धनावडे यांचं देखील या व्यासपीठावरती आगमन झालं. त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. विनोदजी धनावडे, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण या, आपलं हार्दिक स्वागत आहे या स्पर्धेच्या दरम्यान. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. येस, let's play असा कॉल आलाय मैदानाच्या आतमध्ये. नितीन वांगडे गोलंदाजीच्या ट्रॅक वरती, मात्र बाहुबली ज्याला म्हटलं जातं ना शाहूवाडी तालुक्याचा, तो म्हणजेच आपल्याला पाहायला मिळेल, नाव आहे भगवान कांबळे. हा मैदानाच्या आतमध्ये सज्ज झालाय, त्याच्यासोबत सुनील या नावाचे फलंदाज यांची जोडी मैदानाच्या आतमध्ये. टार्गेट आहे अठरा बॉल आणि त्रेचाळीस असं म्हटलं जातं ना, चर्चा होईल. नितीन वांगडे मैदानाच्या आतमध्ये हिरो, पहिलाच बॉल ओव्हर the विकेटने बॅकफूटवरती जाऊन पंच करण्याचा प्रयत्न होता. इथे फुटवर्क पाहायला मिळालं नाहीये. आपण जर विचार केला ना तर भगवान कांबळे यांच्या नावाची चर्चा आम्ही करतोय. भगवान कांबळे डेंजरस बॅट्समन म्हणून ओळखले जातात, चर्चा होईल त्यांच्या नावाची. साधा स्वभाव आहे, मात्र अटॅक करणं ही त्यांची ओळख आहे. पहा इथे मात्र ऑन साईडला आडव्या बॅटने बॅकलिप फार मोठा घेतला होता आणि दरम्यान मात्र घेतल्या गेल्या ना त्या दोन धावा. रेंज आहे ना या बॅटरची ती फार मोठी आहे. ऑफस्टिक आणि ऑफस्टिकच्या बाहेरून खेचून काढून ऑन साईडला एबी डिव्हिलियर्स सारखा काही रेंज या खेळाडूचा आम्हाला पाहायला मिळाला, जिथे धावसंख्येमध्ये दोन ने भर पडली आहे. धावसंख्या दोन या आकड्याने सुरुवात केली गेली आहे. नितीन वांगडे यांनी मात्र कमालीचा खेळ केला होता, मात्र कमबॅक करावं लागेल. भगवान कांबळे स्ट्राईक एंड वरती फुलटॉस बॉल मिस केला, व्हेरिएशन केलं गेलं होतं, फ्लाइटेड डिलिव्हरी पाहायला मिळाली होती. ऍक्शन रिप्ले देखील पाहायला मिळेल. ट्वेंटी टू यार्डच्या माध्यमातून माहितीतून आपल्याला पाहायला मिळेल ऍक्शन रिप्ले. या बॉलच्या पाठीमागची प्रतिक्रिया आपण पाहूया. भगवान कांबळे एक अनऑर्थोडॉक्स पोझिशन मध्ये उभे राहतात आणि तिथून मात्र चेंज ऑफ पेस करत असताना लॉफ्टेड स्लोवर डिलिव्हरी होता. Middle of the stump L B नक्कीच मिळाला असता, मात्र यावेळी सुनील यांच्याकडे देखील नजरा वळवल्या गेल्या. सुनील ऑन स्ट्राईक, Ameni गावाकडून बिलॉंग करतात. फ्लाइटेड बॉल आहे, यावेळी पुन्हा एकदा लॉलीपॉप डिलिव्हरी असं म्हटलं जातं आणि दरम्यान मात्र एकच धाव दिली गेली आहे. व्हेरिएशन आहे. पहा मैदानाच्या आतमध्ये ना अशा पद्धतीची गोलंदाजी करण्यासाठी तुम्हाला लागते ते धाडस अनेक वेळा पाहायला मिळालाय. काही गोलंदाज असतात ना त्यांचा फ्लाइटेड डिलिव्हरी देण्याचा एक वेगळा हातखंडा असतो, दरम्यान मात्र चेंज ऑफ पेस असतं, फलंदाजापर्यंत पोहोचण्यापेक्षा बॉल फार लेट येत असतो. बऱ्याच गोष्टी असतात.
मात्र यावेळी पहा हा कमालीचा फटका, क्षेत्ररक्षक आहे मात्र तो बनेल प्रेक्षक. चेंडू चाललाय सरळ सीमारेषे पार, आलाय ना तो बहकता देणारा चौकार. या चौकाराने मात्र धावसंख्येमध्ये भर पडली आहे. धावसंख्या सरळ आठ या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे. समीकरण बदललं जाईल. भगवान कांबळे ऍक्शन रिप्ले मध्ये पाहायला मिळाले. शॉर्ट लेनचा बॉल होता, जसा शॉर्ट लेनचा बॉल पाहिला ना तसे भगवान कांबळे यांचे डोळे फार मोठे झाले आणि दरम्यान मात्र अक्रॉस the लाईनने कमालीचा हा फटका खेळला आणि धावफलकेवरती भर पडली होती चार धावांची. येणारे तेरा बॉल आणि बनवायचे आहेत पस्तीस, thirty five on thirteen deliveries. भगवान कांबळे यांना इथून पुढे अटॅक करावा लागेल. या खेळाडूकडे नजरा वळवल्या गेल्यात. बाहुबली म्हणून का ओळखलं जाते याची दखल द्यावी लागेल. अनेक स्पर्धा या खेळाडूने गाजवल्यात, मात्र यावेळी हा गोलंदाज देखील कमी नाही आहे, व्हेरिएशन करतोय. मला आठवतो ना कॅरिबियन क्रिकेटर, येस चर्चा होईल. यावेळी मात्र फुटबॉलचा उपयोग करून खेळण्याचा प्रयत्न होता. एकाच एंडला दोन बॅटर, मात्र काय घडलंय, रनआउटची संधी. नॉन स्ट्राईक एंडचे batter Sunil back to the pavilion जावं लागेल. इथे का कॉलिंग चुकलं, आपण ऍक्शन रिप्ले मध्ये पाहू शकता. थोडंसं पदलालित्याचा उपयोग करून खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. फ्लाइट डिलिव्हरी पुन्हा एकदा पाहायला मिळाली आणि दरम्यान मात्र बिहाइंड the wicket यष्टीरक्षक स्वतः आपला बॉल घेऊन मैदानाच्या आतमधून वळाले आणि स्ट्राईक एंड वरती स्टंपापर्यंत पोहोचले. मी स्टंपापर्यंत पोहोचेन आणि विकेट मिळवेन हे त्यांना ध्यास होता आणि तो त्यांनी मिळवला. येणारे बारा बॉल बनवायचे आहेत पस्तीस, हे समीकरण समोर आलेलं आहे. बारा बॉल पस्तीसचं इक्वेशन मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. भगवान कांबळे यांच्याकडे नजरा आपण नक्कीच वळवल्यात. असं म्हटलं आता ना की अपनी प्लानिंग हमेशा इतनी मजबूत रखो कि लोगों को लगता रहे कि तुम जीत रहे हो, लेकिन जीत तुम्हारी होनी चाहिए, हे देखील त्यांना कळले नाही पाहिजे. आणि मैदानाच्या आतमध्ये आता विजय कोणाचा होईल यामध्ये प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. नवीन गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आपण येणारे गोलंदाज पाहणार आहोत. नाव आहे शुभम, तर फलंदाजीसाठी संजय जाधव हे पाहायला मिळतील. अमिनी गावाकडून हा सितारा पुन्हा एकदा सज्ज झालाय. भगवान यांच्याकडे नजरा वळवल्या जातील. इथून पुढे मात्र श्री गणेशा करावा लागेल. बारा पस्तीस ची मॅच आहे. पहिलाच बॉल लेफ्ट केला, एरियल रूट दिलं गेलं, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या खाली, विकेटचं पतन होईल का तर नाही, जीवनदान दिलंय. मात्र ही कॅच आता तुम्हाला महागात पडू शकते. हा फलंदाज डेंजरस आहे. इथे डीप मध्ये प्रोडक्शन देत असताना जी चुकी घडली आहे ना, या चुकीचा भुर्दंड इथून पुढे तुम्हाला मोजावा लागेल. पहा इथे जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न ऑन साईडला केला गेला होता आणि दरम्यान मात्र मिळाली ती एक. संजय जाधव फुलर लेनचा बॉल, चेंज ऑफ पेस. मी मगाशी म्हटलं ना, ज्यावेळी चेंज ऑफ पेस ह्या या गोष्टीची चर्चा होते ना, त्यावेळी कॅरिबियन क्रिकेटर कर्ली अँब्रोसची आठवण होते आणि लिजंडरी आहेत आणि मास्टर ऑफ स्लो बॉलर म्हणून त्यांना पदवी दिली. पहा म्हणजे क्रिकेटमध्ये गोलंदाजी करत असताना व्हेरिएशन त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं, चर्चा होईल. यावेळी मात्र पहा चेंज ऑफ पेस आणि दरम्यान मात्र झाला तो डॉट बॉल. त्याचबरोबर आलेले मान्यवर यांचा आपण करूया यथोचित सन्मान. सन्माननीय मनोजजी जवळ साहेब यांचं या व्यासपीठावरती आगमन झालंय, त्यांचं करूया ते हार्दिक हार्दिक स्वागत. यावेळी मात्र गोलंदाजीच्या ट्रॅकवरती येत असताना शुभम थोडासा रिदम मध्ये चुकी होते आणि दरम्यान मात्र इथे थांबलेत संजय. ओ यावेळी अवे फ्रॉम the body, बराचसा बाहेर ट्रॅम्प लाईनच्या बाहेर जाणारा बॉल मैदानाच्या आतमध्ये पंच सांगता आहेत की हा व्हाईट बॉल आहे. अतिरिक्त धाव इथे मिळाली आहे आणि या अतिरिक्त धावेने धावसंख्या डबल डिजिट मध्ये जाते आहे. येणारे नऊ बॉल आहेत, बनवायचे आहेत तेहतीस धावा हे इक्वेशन आलाय. संजय यांना म्हणावा तसा सूर सापडला नाहीये आणि तो मात्र शोधावा लागेल, मोठा स लावावा लागेल. याही वेळी पहा आउटसाइड the off stump, बराचसा बाहेर व्हाईट बॉल असं कॉलिंग केलं गेलंय. धावसंख्या अकरा, येणारी नऊ बॉल आणि बत्तीस ची गरज आहे. मॅच अजूनही बनू शकते, यामध्ये दुमत नाहीये. नऊ बॉल बत्तीस सहजासहजी बनू शकतात, प्रयत्न प्रयत्नवादी व्हावं लागेल. याही वेळी पहा आउटसाइड the off stump खेळण्याचा प्रयत्न आहे आणि काय घडलं मैदानाच्या आतमध्ये, पंचांकडे नजरा वळवल्या जातील आणि काय घडलंय, येस it is, कोणता फलंदाज बाद असेल हा कॉलिंग आलाय आणि नॉन स्ट्राईक एंड वरती Sanjay Jadhav back to the pavilion जातील. संजय यांना रनआउटची संधी करण्याचा प्रयत्न केला का, आतापर्यंत ज्या पद्धतीने ते खेळत होते हे पाहिलं आणि भगवान यांनी मात्र स्ट्राईक स्वतःकडे घेण्याचा मानस दाखवला आणि ते करत असताना मात्र आपण पाहिलं दूध का दूध और पाणी का पाणी आमच्या ट्वेंटी टू यार्ड वाहिनीच्या माध्यमातून नॉन स्ट्राईक एंडवरचे फलंदाज बाद झालेत आणि आता मात्र नवीन फलंदाज येतील मैदानाच्या आतमध्ये. अक्षय अक्षय यांच्याकडे नजरा वळवल्या जातील. येणारे बॉल आठ आहेत, बनवायचे आहेत बत्तीस. या दोन बॉलवरती जर दोन मोठे प्रहार आले ना तर मॅच मध्ये ट्विस्ट येईल, मॅच मध्ये रंगत येईल, मॅच मध्ये कलश येईल. आता प्रयत्न करावे लागतील. भगवान कांबळे सहजासहजी धावा येत नाहीये, प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत करावे लागतील. विजय आपलाच आहे, यामध्ये दुमत नाहीये. यावेळी मात्र पुन्हा एकदा आउटसाइड the off stump ही ओळख राहिली आहे या गोलंदाजाची. सातत्याने ट्रॅम्प लाईन वरती गोलंदाजी करणे, एखादा ball middle of the bat आणि तिथून मात्र फलंदाजाला हात न खोलून देणे हा एक हातखंडा राहिलाय त्यांचा. जिथे आपण पाहतोय ना शुभम यांनी चार बॉलच्या पाठीमागे चार धावा दिल्यात, एक रनआउटची संधी क्रिएट केली. ओ यावेळी मात्र चेंज ऑफ पेस, पुन्हा एकदा व्हेरिएशन बीट केलाय, डॉट बॉल आला. येणारे बॉल सात बनवायचे आहेत, थर्टी वन, सात एकतीस ची मॅच, हाय व्होल्टेज ड्रामा. आतापर्यंत एक पूर्णांक पाचचा खेळ संपलाय. हो यावेळी मात्र ओव्हर the covers खेळला, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, एक धाव अंकित केली आहे. आता मात्र मॅच आली आहे सहा बॉल आणि तीस ची गरज.
आता सहा बॉल तीस होतील का?
मुश्किल आहे. मारले तर होतील पण नाही असं नाही.
भगवान मारू शकतो, आहे त्याच्यात दम.
ते तर बोलतोय, मारले तर होतील.
अनिल दादा कदम.
त्याचबरोबर सन्माननीय अनिलदादा कदम जवळवाडीचे या ठिकाणी उपलब्ध होतात, त्यांचं देखील या व्यासपीठावरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्याचबरोबर शाहूवाडी तालुक्यातील एक नामांकित खेळाडू मुंबई पोलीस आहेत आनंदा मुग्धम आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं ना तर संतोष मुग्धम मुंबई कॉप्स आहेत, त्यांचं देखील मुंबई पोलिसांचं आपण या व्यासपीठावरती करूया ते हार्दिक हार्दिक स्वागत. या संतोष मुग्धम आणि आनंद मुग्धम यांना आम्ही विनंती करेन की आपण देखील मुख्य व्यासपीठाच्या दिशेने या. आपल्या या स्पर्धेच्या दरम्यान मॉर्निंग स्टारच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जाऊया शेवटचं षटक, योगेश आलेत, समोर आहे भगवान कांबळे. पहिलाच बॉल बॉलर बॅक ड्राईव्ह पाहायला मिळाला, डॉट बॉल आलाय. आता मात्र मॅच प्रत्येक बॉल वरती बिग हिट, मॅक्सिमम बॉल तुम्हाला बॉर्डर लाईनच्या बाहेर पाठवावा लागेल. एखादा डॉट मॅच फिनिश करू शकतो. भगवान कांबळे या नावाची वादळी खेळी इथून पुढे येईल का, चर्चा होईल. हो यावेळी मात्र जोरकस प्रहार. हो यावेळी या पट्ट्याने सांगितलं, अरे स्वतःला स्वतःच्या ताकदीची जाणीव ज्यावेळी होते ना त्याच वेळी आयुष्याचा श्री गणेशा होतो. इथून येणारे बॉल चार शिल्लक आहेत, बनवायचे आहेत त्या चोवीस. पहिला बॉल तर षटकार ठोकलाय. चार चोवीस ची मॅच, हाय व्होल्टेज मुकाबला. इथून पुढे कहाणी में ट्विस्ट येईल का, चर्चा केली गेली आहे. पहा इथून पुढे भगवान कांबळे, चार बॉल चारची गरज आहे, चार षटकार. हो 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 याही वेळी जोरकस प्रहार करण्याचा प्रयत्न, यावेळी मिस टाइम आहे. एक धाव तर घेतले, दुसरा प्रयत्न केला जाईल का या सीडीज? दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न राहिलाय. आता मात्र मॅच उरमोडी विभागाच्या दिशेने जाताना थोडाफार कल दिसतोय, मात्र एखादा नो बॉल त्याच्यावरती षटकार काहीही घडू शकतो. क्रिकेट आहे, रंग बदलणाऱ्या सरड्यापेक्षाही वेगाने रंग बदलतो. हा खेळ विलक्षण आहे, या खेळाची कमाल आहे. मॉर्निंग स्टार चषकाचा थरार हा पाहायला मिळेल. हो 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 यावेळी मिस टाइम आहे. पुन्हा एकदा नो मॅन्स लँड मध्ये आशा सोडल्यात. प्रयत्न करणं आता इथून पुढे विफल आहे हे भगवान कांबळे यांनी पाहायला मिळालंय. धावसंख्येमध्ये आता भर पडली ती एकने, आता मात्र धावसंख्येमध्ये भर पडत असताना धावसंख्या जाऊन पोहोचले बावीस या आकड्यावरती. येणारे दोन बॉल आणि एकवीस ची गरज आहे. दोन बॉल एकवीस हे समीकरण. योगेश गोलंदाजीच्या ट्रॅक वरती. हो यावेळी मात्र आडव्या बॅटने जोरकस प्रहार, क्षेत्ररक्षक आहेत मिड विकेटला, कॅरी केला गेलाय तो झेल आणि संपलाय अक्षय या बॅटरचा खेळ. फिनिश केले त्यांच्या इनिंगला योगेश यांनी मात्र मिळवलाय आणखी एक हादरा आणि या मॅच मध्ये दुसरा विकेट त्यांनी मिळवलाय. कमालीची गोलंदाजी योगेश यांची राहिली आहे.
अंतिमचा बॉल, शेवटचा बॉल. इथे आता मात्र हार्ड लक म्हणावं लागेल, कॅल्क्युलेशन चुकलंय ते शाहूवाडी या टीमकडून खेळत असताना Dewuladi आणि Ameni या टीमकडं आपण नजरा वळवल्या तर त्यांचा सेकंडचा जो विकेट होता त्यांनी मात्र जे लेझी क्रिकेट खेळलं. संजय हे नाव समोर आलंय. पुढचा बॉल खोलवर पद्धतीचा बॉल टॅप केलाय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये इन अँड ऍक्शन मध्ये येत असताना मात्र विजयावरती शिक्का ठोकलाय तो टीम आपल्याला पाहायला मिळाली अशी क्षेत्र नित्रळ आणि Kelavli या टीमने मिळवलाय तो पहिला विजय.